लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वा वास चंदनाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला विठ्ठलाचा भजनात यावा या वा चंदनाचा वासचंदनाचा भजनात यावा वा वास चंदनाचा वासचंदनाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा चंद धन्य वा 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 धन्यचंद्र भागा धन्य पुंडली धन्यचंद्र भागा धन्यचंद्र भागा धन्य पुंडलिक परिमळाची रुदय ता पंढरीला परिमळाची रुदय ता पंढरीला परिमळाची रुद त्या पंढरीला परिमळाची रुद त्या पंढरीला भजनात यावा यावा वासचंदनाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा भजनात यावा यावा वासचंदनाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वासचंदनाचा भजनात यावा यावा वासचंदनाचा आषाढी कार्तिकी एकादशीला आषाढी कार्तिकी एकादशीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला वैष्णवांचा मेळा जमतो तुझ्या पंढरीला भजनाथ यावा यावा वा चंदनाचा वासचंदनाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा भजनात ला चंद यावा यावा वासचंदनाचा भजनात यावा यावा वासचंद नाचा तणे माझा धन्य पांडुरंग तणे माझा धन्य पांडुरंग नाच यावे तुझ्या पंढरीला नाच यावे तुझ्या पंढरीला नाच नाचत यावे तुझ्या पंढरीला भजनात यावा यावा वा वासु चंदनाचा वासुचंदनाचा भजनात यावा यावा वास चंदनाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा लागला जिवाला छंद विठ्ठलाचा भजनात यावा यावा चंदनाचा भजनात यावा यावा वासचन्दना भजना तया वासचन्दना